bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण अठरावे. वस्तीवरच्या कामधंद्यामुळे सकाळी उजाडलेला दिवस सायंकाळी कधी मावळला याचं भानही राहत नसे. शिवारावर रात्र चोर पावलानं अवतरायची व वस्तीवरचं काम जेवण वेळेबरोबर संपायचं. असे दिवसामागून दिवस निघालेले. त्या दिवसांबरोबर ऋतू बदलायचे. पावसाळ्याच्या शेवटी हिवाळा सुरू व्हायचा आणि पुढे वाढणाऱ्या उन्हाबरोबर उन्हाळा यायचा. तो संपत आला की शिवारातल्या कामांचं स्वरूप बदलायचं. दिवसभराच्या उन्हानं रानात काम करताना शरीराची काळवंडलेली त्वचा करपून जायची. शेतात राबणाऱ्या हातांना त्यांचं भानही नसायचं, कारण नजरेसमोर पुढं आगमन होणाऱ्या पावसाळ्याची चाहूल असायची. मान्सूनच्या वाऱ्याबरोबर आभाळाची पोकळी काळ्या ढगांनी भरून वाहत राहायची. त्या ढगांतून कधी एकदा पावसाच्या झडींची सुरुवात होते असं वाटत राहायचं. त्या पावसावर पुढची स्वप्न रंगवली जायची. पण बेभरावशाचा आभाळ मध्येच मोकळं व्हायचं. पुन्हा उन्हानं रानं तापत राहायची. वर आभाळातून पांढऱ्या रंगाची रांग सरकू लागायची. त्यांचे काळे ढग व्हायचे. आभाळ भरून यायचं. ढगातून विजा नाचू लागायच्या आणि गरजणारं काळं आभाळ पावसाच्या तुफान झडीनं कोसळू लागायचं. त्यावर माणसं म्हणायची, माणसं बदलली तसा निसर्ग बी बदलायला लागलाय. वाटत होतं पावसाळा आला, पण मधीच वळीव पावसाची सुरुवात झाली. जसं निसर्गाचं चक्र बदलायचं तसंच पोरांच्या शाळांचंही असायचं. उन्हाळ्याच्या तोंडावर बंद झालेल्या शाळा परीक्षांचे निकाल लागून मान्सूनबरोबर सुरू व्हायच्या. असाच उन्हाळ्याच्या सुट्टीवर गावाकडे आलेला नामदेव शेतावर आई आबांच्या बरोबर राबत असतानाच बी एडचा निकाल लागला. तो चांगल्या गुणांनी पास झाला. आई आबांच्या स्वप्नांना नवे धुमारे फुटले. त्यांना वाटलं आता आपला पोरगा मास्तर झाला. अनुलाही वाटलं माझा नवरा लय मोठी शाळा शिकलाय, आता त्यो सुटाबुटात पोरासनी शिकवायला शाळेत जाणार. हातात गुणपत्रक पडताच नामदेव नोकरीच्या पाठीमागे लागला. गावातच चावडी शेजारी असल्या सार्वजनिक वाचनालयात जाऊन वर्तमानपत्र चाळू लागला. नोकरीच्या जाहिराती शोधू लागला. त्या जाहिरातीप्रमाणे नोकरीसाठी विविध ठिकाणी त्यानं अर्जही केले. पुढे त्या अर्जानुसार त्याला मुलाखतीसाठी बोलावून आलं. मुलाखतीसाठी तो दररोज वीस पंचवीस किलोमीटर सायकल मारायचा. त्याला गुणही चांगले होते, त्याची मुलाखती चांगली व्हायची. तरी पण शेवटी त्याला बाजूच्या खोलीत बोलावून विचारलं जायचं, संस्थेसाठी तुम्ही किती देऊ शकता?
त्यांच्या ह्या प्रश्नावर त्याचं मौन असायचं. म्हणून त्याच्या मूक नकारावरच मुलाखतीत तो नापास होऊन पुन्हा सायकल मारीत परत फिरायचा. सायकल रेटताना तो घामाघूम व्हायचा. क्षणभरासाठी कुठेतरी वाटेतीलच झाडाची सावली बघून विसाव्यासाठी थांबायचा. कपाळावरून अंगातून घामाच्या धारा निथळत असायच्या. त्याची नजर सायकलच्या पाठीमागे कॅरेजला लावल्या आडव्या फाईलवर जायची. हातात फाईल घेण्याचा मोह व्हायचा. कॅरेजच्या चिमट्यातून तो फाईल हातात काढून घेऊन डोळ्याखाली धरून उलगडायचा. त्यातल्या पंच्याहत्तर टक्क्यांच्या गुणपत्रकावर त्याची नजर फिरायची. तो मनाशी म्हणायचा, कशासाठी हा अट्टहास केला? काय उपयोग झाला? शिक्षणातल्या आणि व्यवहारातल्या वास्तव सत्यामध्ये खूप खूप मोठं अंतर आहे. शाळेत गुणांची कदर केली जाते आणि इथे तर इथे तर नोटांच्या बंडलांची कदर करतात. आता नोकरी आपल्या कुवतीत राहिली नाही, नव्हे तर ती कधीच मिळणारही नाही. नामदेवाच्या डोळ्यांतून कपाळावरच्या घामाबरोबर गालावर वाहत आलेले अश्रू फायलीतल्या गुणपत्रकावर पडले आणि त्यानं फाईल बंद करून पुन्हा सायकलच्या कॅरेजला लावली. त्याची सायकल पुन्हा गावाच्या दिशेनं निघाली. पुन्हा विचारांचं चक्र सुरू झालं. एवढी यातायात करून बी एड झालो. घर आधीच कर्जानं उद्ध्वस्त झालंय. ते सावरण्यासाठी आता कसल्याही नोकरीचीच गरज आहे. आता नोकरीसाठी पैसे मोजले नाहीत तर एवढं कष्ट करून मिळवलेल्या ह्या पदव्यांचं काय करायचं? नाहीतर ह्या पदव्या जनावरांच्या गोठ्यातल्या गव्हाणीत टाकल्या पाला पाचोळ्याच्याच लायकीच्या. ह्या पदव्यांना नोटांची बंडलं बांधावीच लागतील. हे विदारक सत्य स्वीकारावंच लागेल, अन्यथा आपल्या भविष्याची राख होईल व आपली उमेद पावलागणिक कोमेजून जाईल. अशा विचाराने त्याला घेरलं. त्यानं उज्ज्वल भविष्याच्या रंगवलेल्या स्वप्नांचा चेहरा भेसूर झाला. ती स्वप्नच त्याच्याकडे दात विचकून हसू लागली. संपूर्ण समाजव्यवस्थेचीच त्याला चीड आली. तरी पण आशेचा एक कवडसा त्याच्या नजरेसमोर तरळत होता. त्या कवडशातून त्याला एकनाथ अण्णांची आठवण झाली. अण्णाच आपल्याला नोकरी देतील अशी त्याच्या मनाची धारणा झाली. दुसऱ्या दिवशी त्यानं एस टी गाड्या बदलत अण्णांचा साखर कारखाना गाठला. अण्णा त्याच्या कार्यालयात बसले. त्यांच्यासमोर दहा पंधरा माणसं समोरच्या खुर्च्यात बसलेली. एका नव्या आंदोलनाची चर्चा चाललेली. तरी पण अण्णांच्या कार्यालयात जायला परवानगी लागत नव्हती. तिथं येणाऱ्या प्रत्येकाची अण्णा आस्थेवाईकपणे विचारपूस करायचे.
नामदेवानं चौकटीतूनच आत वाकून पाहिलं. तसा अण्णांनी आपला चाललेला विषय थांबवून त्याला आत ये म्हटलं. तो आत गेला. अण्णाने त्याला रिकाम्या खुर्चीत बसायचा निर्देश केला. तो आकडूनच खुर्चीत बसला. पुन्हा अण्णांची बैठक सुरू झाली. चर्चा रंगली. काही वेळानं बैठक संपली. माणसं उठून गेली. अण्णांनी विचारलं, काय काम काढलेस? त्यानं खाली ठेवली कागदपत्रांची फाईल हातात घेतली. अण्णांच्या टेबलाजवळ जाऊन तो अण्णांच्या पायावर वाकला व अण्णांच्या समोर आपल्या पदव्यांची कागदपत्रे ठेवत प्रथम त्यांना आपला परिचय सांगितला. अण्णांना म्हणाला, मी ऊस तोडणीचं काम करणाऱ्या एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. तुमच्या साखर शाळेत काही दिवस शिकलोय. तेव्हा अण्णा म्हणाले, कामाचं बोल. त्यानं सविस्तर आपल्याला हव्या असलेल्या नोकरीचा विषय अण्णांच्या समोर मांडला. अण्णा प्रसन्नपणे हसले व म्हणाले, एकतर इथली नोकरीची कामं मी पाहत नाही. शाळेचं स्वतंत्र प्रशासन आहे. कांबळे गुरुजी ते पाहतात. तेही अत्यंत पारदर्शीपणानं काम करतात. ना वशिला ना पैसा. असा अण्णाने एका क्षणात त्याचा नोकरीचा विषय निकालात काढला. तरीही तो म्हणाला, मी दुष्काळी पट्ट्यातला, ऊस तोडणी कामगाराच्या घरातला, खूप ठिकाणी मुलाखतीस गेलो. कोणी दखल घेतली नाही माझी. तेव्हा एका आशेनं तुमच्याकडे आलोय. त्याचं बोलणं ऐकून अण्णांच्या बोलण्याचा सूर थोडासा बदलला. ते त्याला म्हणाले, तुमच्याच भागाच्या पाणी प्रश्नासाठी आता मी शेवटचं निर्णायक आंदोलन उभं करणार आहे. ह्या आंदोलनामुळं कृष्णा खोरे योजनेचं उरलेलं काम पूर्ण होईल असा विश्वास वाटतो. म्हणून माझं मत आहे की तुझ्यासारख्या त्या भागातल्या तरुणांनी आता आपला नोकरीसारखा प्रश्न बाजूला ठेवून आपल्या भूमीच्या पाणी प्रश्नासाठी या लढ्यात झोकून देऊन काम करावं. तुला नोकरी मिळाली तर तुझ्या एकट्याचा प्रश्न सुटेल, पण तुझ्या दुष्काळी भागात पाणी आलं तर हजारोंचे संसार फुलतील. म्हणून म्हणतो, नोकरी उपलब्ध झाली तर तुला ती देईनच, पण प्रथम हा लढा महत्त्वाचा आहे. अण्णांच्या बोलण्याला तो होकारार्थी मान हलवत राहिला. पुन्हा अण्णा म्हणाले, मी आटपाडीस पुढच्या आठवड्यात शेवटची पाणी परिषद घेतोय. जतपासून शेतकरी मोठ्या प्रमाणात येणार आहेत. आत्तापासूनच तूही त्या परिस्थितीच्या कामाला लाग. तो सहजच ठीक आहे, मी लागेन कामाला असं म्हणाला. एकंदरीत अण्णांचं बोलणं त्याला नकारात्मकही वाटलं नव्हतं. त्यामुळं त्यांच्या शब्दांवर आशावादी राहत तो मनाशीच म्हणाला, अण्णांच्या लढ्यात अग्रभागी राहिलो तर कदाचित अण्णा नोकरीही देतील. हा विचारांचा धागा मनात पकडूनच तो पांढरवाडीस परत आला. काही दिवसातच पाणी परिषद लागली. काही दिवस आधीच अण्णांचे शेकडो कार्यकर्ते तिथे हजर होऊन कामास लागले. त्यात तोही आपला घरचा कामधंदा सोडून सामील झाला. त्याच्या दररोज दिवसभर घरातून बाहेर जाण्यामुळे श्रीपतीला वाटलं, पोरग सकाळी घरातनं बाहेर पडतंय ते रात्री येतंय, म्हणजे कुठं कामधंद्याला लागलं की काय? म्हणून एक दिवस नामदेवाला विचारलं, नामा, नोकरीचं काय झालं रे? त्याच्या या प्रश्नावर नामदेवानं मौन पाळलं. पुन्हा आवाज चढवून श्रीपती म्हणाला, म्या काय विचारतोय, कुठं लागते का नाही नोकरी? बापाच्या तिरकस प्रश्नानं आधीच नोकरीसाठी वनवन करून पस्त्यावल्यानं तो म्हणाला, नोकरी रस्त्यावर पडली आहे का? जिथं जाईन तिथं लोक देणगीची मागणी करतात. मी त्यांना काय सांगणार? कुठले पैसे देणार नोकरीसाठी? मग कशी मिळणार नोकरी? नामदेवाच्या ह्या बोलण्यावर श्रीपती निरुत्तर झाला, कारण त्याला पोरांना आपल्या गरिबीच्या वर्मावर बोट ठेवल्यासारखं वाटलं. तो स्वतःशीच म्हणाला, म्हणजे इतकी शाळा शिकून बी पोरगं आता आपल्या वाणी शेतात राबणार तर? तो दुःखी झाला. पुढं एकही शब्द न बोलता नामदेव घरातून बाहेर पडला. तो रागारागानं बाहेर पडल्यावर श्रीपती यशोदाला म्हणाला, पोरग बरोबरीला आलंय, आता काय बोलावं त्याला? लगीन झालंय तरी बी शिरगिरी फुटलेल्या कोंबड्या वाणी त्यो आपल्याच मस्तीत हाय. काळच लई वाईट आला म्हणायचा. यशोदा म्हणाली, आपण बी समजुतीनं घ्यावं, कवा नोकरी लागेल तवा लागेल. आपण तरी तो विषय सारखा सारखा कशाला उगाळत बसायचं? त्यो आधीच वैतागलाय, तशात तुमची किरकिर आहेच. बायकोच्या ह्या बोलण्याचा श्रीपतीला राग आला. तो म्हणाला, का किरकिर करू नये? आ हाडाची काढ करून त्याला शाळा शिकवली, मग तो रोज उठून कुठं जातोय ते विचाराय नको का? त्याला समजावत यशोदा म्हणाली, तुम्ही मला विचारलासा, मला त्यानं सांगितलंय तो आटपाडीला जातोय, तिथं म्हण एकनाथ अण्णांची पाणी परिषद हाय, त्या परिषदेचं काम तो करतोय. श्रीपती म्हणाला, म्हणजे आता तो घरचं खाऊन राजकारण करायला लागला म्हण की. काडीचा कामधंदा नाही, आता तो बिघाडलाच म्हणायचा. शहरात जाऊन ह्यो राजकारणाचा नाद घेऊन आला म्हणायचा.
यशोदानं तोंड मिटलं. पोरगं वाईट नादाला लागलंय अशी श्रीपतीची समजूत झाली. ते त्याच्या सहनशीलतेच्या बाहेरचं होतं. त्यामुळे रात्री नामदेव घरी आल्यावर श्रीपतीनं त्याच्याशी भांडण मांडलं. त्याला म्हणाला, राजकारण ह्यो उन्हाळांचा खेळ आहे, त्यो आपल्याला पेलायचा नाही. आधीच आपण कर्जबाजारी झालूया, ह्यो नाद परवडणारा नव्ह. काय म्हणून ह्या नादाला लागलास म्हणायचा? हे ऐकून नामदेवालाही आपल्या बापाचा राग आला. तो बापाला म्हणाला, एकनाथ अण्णा कुणासाठी ही चळवळ चालवतात? इथल्या दुष्काळी पट्ट्यात पाणी मिळावं म्हणून ते सरकारच्या विरोधात लढतात. त्यांच्या लढ्याला आपण साथ करायची नाही तर कोणी करायची? उद्या पाणी आलं तर आपलीच महाराणं बागायत होतील, मग कशाला शोधावी लागेल नोकरी? आपल्या शिवारात लक्ष्मी नांदेल, घरावरचं कर्ज संपेल. म्हणूनच मी अण्णांच्या ह्या ध्येयाचा पाईक झालोय. मग काय चुकलं माझं? श्रीपतीला नामदेवाची ही भाषा समजत नव्हती. त्याला ह्या लढ्यात सुद्धा राजकारणच आहे असं वाटत होतं. म्हणून तो म्हणाला, माझं काय बी म्हणणं नाही, तुला जसं वाटेल तसं कर. त्या दिवसापासून श्रीपतीने नामदेवाशी बोलणं कमी केलं. अडाणी आणूनही त्याला एकांतात समजावत म्हटलं, आई बापाचं ऐकून घ्यावं, असलं वागणं बरं नाही. त्यासनी चार उन्हाळ्या पावसाळ्याचा जादा अनुभव आहे. हे अनुचं बोलणं त्यानं फारसं मनावर घेतलं नाही. तो आपल्याच कार्यक्रमात गुंतला. अण्णांची पाणी परिषद झाली. त्या परिषदेत नामदेवानं घणाघाती भाषण ठोकलं. तो म्हणाला, चार दशकं गेली तरी कृष्णा खोऱ्याची योजना कागदावरच राहिली. चांदोली खुजगावच्या वादासारखंच यात राजकारण आलं. युती सरकारनं ही योजना प्रत्यक्षात आणली, पण राज्याच्या राजकारणाचा ठेका घेणाऱ्यांनी पुन्हा या पाण्याला खीळ ठोकली. पाणी अपुऱ्या टेंभूच्या बोगद्यात अडकून पडलंय. सरकार घोषणा करतंय, पण एक इंच पाणी पुढे सरकत नाही. आतापर्यंत फार सोसलं. आता ह्या पाण्याला आपल्या रक्ताचंच अर्धे दिलं तरच जगण्याच्या हक्कासाठीच्या एका नव्या क्रांतीपर्वाला सुरुवात होईल. ती शपथ अण्णांच्या साक्षीनं घेऊया. नामदेवाच्या ह्या जोरदार भाषणानं अण्णा प्रभावित झाले. अण्णा आपल्या भाषणात म्हणाले, आता पाणी मिळवण्याशिवाय पर्याय नाही. महाराष्ट्रानं आजपर्यंत हजारो शेतकऱ्यांच्या आत्महत्या पाहिल्या. स्वातंत्र्यासाठी जेवढे हुतात्मे झाले नाहीत त्यापेक्षा जास्त माणसं याच स्वातंत्र्यात जगता येईना म्हणून गळफास होऊन घेऊन मेली. शेतकऱ्याचा कर्जबाजारीपणा संपेना. सावकारांच्या जबड्यात त्याच्या जमिनी गेल्या. बायका पोरं उघड्यावर पडली. कुटुंब कबिल्याचं जगणंच मरणासारखं झालं.
त्याला ते उघड्या डोळ्यांनी बघवेना म्हणून तो गळफासात गेला. हे सगळं शेतीस पाणी नाही म्हणून घडतंय. पाणी का नाही? तर सरकार ना करते आहे. पाणी योजना भ्रष्टाचारात अडकल्या, शेतकऱ्यांच्या जमिनी कालव्यात गेल्या, कालवा कोरडाच राहिला. म्हणून आता एकच नारा, पाणी द्या आणि कर्जमुक्ती पण द्या, नाहीतर चालते वा. सावकारांनी आमच्या बायकापुरी बाटवल्या. सरकार म्हणते सावकारांना फोडून काढू. सरकारचा चाबूक तुटका आहे, म्हणूनच सावकारशाही बेबंद आहे. विजेचं तरी काय म्हणावं, ती कधीच नसते. काही जणांची पाणी असून बागायती पिकं गेली म्हणून आत्महत्या. ही शेतकऱ्यांची शोकांतिका ह्या सरकारनं केली, सरकारनं केली. आता ही चळवळ पुढे जाईल याची मला आशा आहे, कारण याच माळरानावरच्या युवकांनी आता नव्या स्वातंत्र्यासाठी लढण्याचा निर्धार केला आहे. म्हणून म्हणतो, आता हा पाणी लढा करू किंवा मरू ह्याच ध्येयवादानं लढावा लागेल. एकतर सरकार पाणी देईल किंवा ह्या माळरानावरच्या पेटलेल्या आगीत ते भस्म तरी होईल. अण्णा जोश पूर्ण बोलत होते. माणसं मनातून पेटत होती. त्या अथांग माळरानावरचे काटे सुद्धा सरकार विरोधातील घोषणांनी थरारत होते. शेवटी निर्णायक इशारा देत अण्णा म्हणाले, आता परिषद बंद, आता रस्त्यावरचा लढा, इथल्या काळ्या राजवटीच्या लाल दिव्याविरोधी लढा. जसा इंग्रज घालवला तसाच देशातल्या सत्तेवरचा हा काळा इंग्रजही घालवू आणि इथं बळीराज्याचं राज्य आणू. इथं घाम गाळणाऱ्यांना दुःखाश्रू सांडावं लागणार नाहीत. अण्णांच्या प्रत्येक वाक्याला घोषणा आणि टाळ्यांची साथ मिळाली व परिषद संपली. निघताना अण्णांनी आवर्जून नामदेवाला जवळ घेतला. त्याच्या पाठीवर थाप टाकून म्हणाले, पारतंत्र्यात माझ्यासारख्या असंख्य तरुणांनी आपल्या सुखदुःखावर घरादारावर तुळशीपत्र ठेवलं म्हणून देशाला स्वातंत्र्य मिळालं. आता ह्या दुसऱ्या स्वातंत्र्यासाठी तुझ्यासारख्या तरुणांनी आपल्या सर्वस्वाचं योगदान दिलं तरच हा पाणी प्रश्न संपेल. हा दीर्घ लढा लढावाच लागेल. असं म्हणून अण्णा गाडीत बसले व निघून गेले. नामदेव गावात आला त्यावेळी अंधार पडला होता. रानातून गेल्या पाय वाटणं तो वस्तीवर आला. आता त्याच्या डोक्यातल्या रस्त्याच्या घरादाराचा विचार संपला होता. आपली सगळी सुख दुःख आणि अपेक्षा त्यानं पाण्याच्या लढ्यासाठी अर्पण केल्या होत्या.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.